नमस्कार अ, द्राक्ष बागायतदार बंधूंनो, चालू पीक हंगाम द्राक्षामध्ये आपण प बघितलं तर अ, बऱ्याचशा समस्या गेल्या वर्षी आपल्याला दिसून आल्या. अवेळी पडणारा पाऊस, त्या पावसामुळं सांगली विभाग असेल, नाशिक विभाग असेल, पुणे विभाग असेल, फुलोरा अवस्थेमध्ये बऱ्याचशा ठिकाणी कूज झाली. अ, कुजीमध्ये फ्लावर ड्रॉपिंगची समस्या सगळ्यात जास्त झाली. सेटिंग चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी भेटलं नाही आणि त्याचा परिणाम म्हणून आपण जर बघितलं असेल अ, तर गेल्या वर्षीचा सीझन हा सगळ्या स्टेजेस ह्या लवकर लवकर येत गेल्या. परिणामी जो डिग्री डेजचा कालावधी आहे तो डिग्री डेजचा कालावधी कमी दिवसामध्ये कंप्लीट झाला. परिणामी द्राक्षांना लवकर मॅच्युरिटी त्या ठिकाणी दिसून आली. शुगरचं प्रमाण असेल, मार्केटिंग करण्याच्या दृष्टीनं असेल, सुरुवातीला मार्केटचे रेट अतिशय चांगले राहिले, मध्यंतरी परत मार्केट डाऊन झालं आणि परिणामी जो ओव्हरलोड किंवा लोड आपण ज्या पद्धतीने म्हणतो तो लोड मार्केटवरती आल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी मार्केटचे दर पडून राहिले. त्यामुळं जो <clears throat> October सुरुवातीची छाटणी होती त्या ठिकाणी मार्केट कमी मिळालं. नंतर एक्सपोर्ट क्वालिटीची द्राक्ष असतील त्या ठिकाणी मार्केट वाढताना आपल्याला दिसून आलं. तर ह्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान ह्या ठिकाणी दिसून आलं. गेल्या वर्षी पंचवीस ते तीस टक्के शेतकरी चांगलं उत्पादन घेताना दिसून आले. लेट जे प्लॉट आहेत, अ, साधारण लातूर विभाग बघितला, अ, किंवा सोलापूर विभाग बघितला, नाशिकचा लेट विभाग बघितला तर त्या ठिकाणी रेट चांगले मिळताना दिसतात, आवरेज चांगलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. पण प्रामुख्यानं एक चर्चा मार्केटमधली जर आपण बघितली की द्राक्ष शेतीचं भवितव्य काय आहे आणि त्याच्यामध्ये बरेचसे शेतकरी हे निगेटिव्ह आपल्याला दिसून येतात. खरं तर बघितलं तर शेती उत्पादन, शेतीमधलं उत्पादन घेत असताना वेगवेगळ्या पिकाच्या माध्यमातून आपण उत्पादन घेतो. मग ऊस असेल, डाळिंब असेल, भाजीपाला पिकं असतील, द्राक्ष असेल किंवा फळ पिकं असतील. तर ह्या पिकामध्ये महाराष्ट्रामध्ये द्राक्ष शेती ही प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्र असेल, ठराविक जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने घेतली जाते. लातूर, नाशिक, सोलापूर, अ, त्याचबरोबर, अ, पुणे विभाग असेल, बारामती विभाग असेल, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लांब द्राक्ष असतील, गोल द्राक्ष असतील, बेदानासाठी द्राक्ष असतील, एक्सपोर्टचे द्राक्ष असतील, अ, कलर व्हरायटीज असतील, ह्यामध्ये काम करत असताना आपण शेतकऱ्यांनी आपण कशा पद्धतीने काम करतो हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण शेतीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा आहे हे बघणं गरजेचं आहे, कारण की शेती ही एक बिझनेस म्हणून आपण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज कुठलाही कारखानदार असेल, कुठलाही इंडस्ट्रियल, अ, बिझनेसमॅन असेल तर त्याचा त्या बिझनेसकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळ्या पद्धतीचा असतो. त्या बिझनेसमधून प्रॉफिट रेशो असेल किंवा त्याचा मेंटेनन्स असेल ह्या गोष्टी तो पाहिला जातो. त्याच्याकडे असणारा लेबर तो कशा पद्धतीने काम करून घेतो, ड्युटी कशा पद्धतीने लावतो, तो टेक्निकल लेबर त्याच्यामध्ये काम कशा पद्धतीने करून घेतो हे सगळं बघत असतो. साधारण बिझनेसमॅन असेल किंवा इंडस्ट्रियल असेल, कारखानदारी असेल तर त्याच्या वातावरणातले घटक त्यांना जास्त कारणीभूत ठरत नाहीत. पण शेती किंवा द्राक्षबाग हा विषय जर आपण बघितला तर याच्या विषयाकडे बघत असताना प्रामुख्यानं धोकादायक, अ, ज्या गोष्टी आहेत ते म्हणजे निसर्ग आहे. आणि निसर्ग हा सातत्यानं गेले तीन ते चार वर्ष आपण बघतोय की निसर्गामध्ये दुष्काळ असेल, गारपीट असेल, पाऊस असेल, किंवा त्या ठिकाणी अवेळी पडणारा अवकाळी पाऊस असेल आणि त्याच्यामुळे बरंचसं नुकसान दिसून येतं. आणि ह्या गोष्टी निसर्गावरती डिपेंड असल्यामुळं आपल्याला काम करताना अडचणी येऊ शकतात. तर ह्या गोष्टीपर्यंत पोहोचत असताना शेतकऱ्यांनी बऱ्याचशा त्यामध्ये उपाययोजना केल्या, पेपर कव्हर केले, जमिनीवरती पेपर टाकले, व्हरायटी बदल केल्या, व्हरायटीमधल्या समस्या जाणून घेतल्या, त्याच्यावरती काम केलं. आणि जे शेतकरी आज वीस ते पंचवीस तीस टक्के शेतकरी आहेत जे चांगलं उत्पादन घेतात, त्या शेतकऱ्यांचा अनुभव आम्ही पाठीमागच्या वर्षी जाणून घेतला तर त्यांच्याकडून असं दिसून आलं की शेतीमध्ये द्राक्ष शेती हा इतर शेतीमध्ये नक्कीच प्रॉफिटेबल आहे, पण या शेतीमध्ये आपण काम करत असताना जर बघितलं तर प्रामुख्यानं एक लक्षात येऊ शकतं की तो शेतकरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतीसाठी किती वेळ देतो, प्रत्येक झाडावरची समस्या आपण जाणून घेतो का. आपण आठ दहा बारा वर्ष जर शेती करत असेल तर त्या शेतीतली प्रत्येक समस्या आपल्याला समजली पाहिजे. ना आपण एखाद्या कन्सल्टंटवरती डिपेंड राहिलं पाहिजे, ना एखाद्या कंपनीवाल्यांच्यावरती आपण डिपेंड राहिलं नाही पाहिजे, की कारण की बऱ्याचशा गोष्टी ह्या अतिरिक्त वापरामुळे, औषधांचा वापर असेल, अतिरिक्त संजीवकांचा वापर असेल, ज्या गोष्टी नको त्या गोष्टी आपण अतिरिक्त केल्यामुळे सुद्धा नुकसान आपल्याला त्या ठिकाणी झालेलं दिसून येतं. कारण की जे जुने शेतकरी आहेत, आता आम्ही शेती करत करतो, शेती बघत असतो, आमच्या वडिलांच्या पासून आजोबांच्या पासून द्राक्ष शेती आम्ही पाहत आलोय. तर पूर्वी सुद्धा पाट पाण्यानं बागा करत होते, त्यावेळेला सुद्धा बागा चांगल्या येत होत्या, आवरेज चांगल्या पद्धतीने मिळत होतं. पण जसजसं आपण नवीन टेक्निक आत्मसात करत गेलो आणि आपली शेती इतरांच्या हातामध्ये आपण देत गेलो, जी की लेबरच्या हातामध्ये आपली शेती आहे, कन्सल्टंटच्या हातामध्ये आपण शेती दिलेली आहे. नक्कीच कन्सल्टंट, काही कन्सल्टंट अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात, सगळेच कन्सल्टंट खराब आहेत असं अजिबात म्हणणार नाही, पण कन्सल्टंटकडून काम करत घेत असताना सुद्धा आपल्याला माहिती झालं पाहिजे, आपण त्या कन्सल्टंटला आपल्या बागेची माहिती पूर्णपणे दिली गेली पाहिजे, आपल्या जमिनीची माहिती त्यांना दिली गेली पाहिजे, तर तो कन्सल्टंट सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपली बाग आणू शकतो. तर ह्या गोष्टी आपण विचार करून आपण काम केलं गेलं पाहिजे. उत्पादन खर्च किती होतो, उत्पादन किती काढलं जातं, कोणत्या घटकावरती आपण उत्पादन वाढवलं, उत्पादन खर्च वाढवला गेला पाहिजे. बऱ्याचशा ठिकाणी आपली जमिनीवरती आपण काम करायला पाहिजे, जमिनीतल्या बॅक्टेरियावरती काम करायला पाहिजे, जमीन भुसभुशीत ठेवण्यासाठी काम केलं पाहिजे, जमिनी जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला काम केलं गेलं पाहिजे. पण आज आपण शेती करताना बघतोय की बऱ्याचशा गोष्टी जमिनीकडे दुर्लक्ष होताना दिसतं आणि संजीवकांचा अतिरिक्त वापर असेल, बुरशीनाशकांचा अतिरिक्त वापर असेल, परिणामी रेजिस्टन्स पॉवर ही झाडाची कमी होत राहिली, रोगाची रेजिस्टन्स पॉवर <clears throat> जी आहे त्या प्रतिकार केमिकलच्या विरुद्ध ही रोगाची पॉवर वाढत गेली आणि परिणामी साध्या साध्या औषधामध्ये लो रिस्कच्या केमिकलमध्ये सुद्धा रोग नियंत्रणात आपल्याला डावणी भुरीसारखे रोग नियंत्रणात येत होते, करप्यासारखा रोग नियंत्रणात येत होता, तो आज लो रिस्कच्या औषधांसुद्धा कंट्रोल हो होऊ शकत नाही. हाय रिस्कचे मोलिक्युल आपल्याला त्या ठिकाणी वापरावं लागले. म्हणजे हा एकूण खर्च जर आपण बघितला द्राक्ष शेतीतला तर हा खर्च कुठं वाढत चाललेला आहे हा प्रत्येक शेतकऱ्याने आपण अभ्यास केला पाहिजे. आणि ही शेती खरोखर आपण शेती करत असताना एक बिझनेस म्हणून जर त्याचा उपयोग केला किंवा त्याचा योग्य पद्धतीने वापर केला तर द्राक्ष शेती नक्कीच फायदेशीर ठरू शकते. कारण की बरेचसे जुने शेतकरी आहेत, अनुभवी शेतकरी आहेत, त्या अनुभवी शेतकऱ्यांचे सल्ले सुद्धा असंच आहेत की द्राक्ष शेतीने मला भरपूर काय दिलेलं आहे. आपण आयडियल फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलवरती सुद्धा बघतोय की शेतकऱ्यांच्या यशोगाथा चालू वर्षात सुद्धा आम्ही दाखवलेले आहेत की काही शेतकरी अतिशय चांगले पैसे मिळवले. त्यांचं एक तत्व आहे की सकाळी लवकर उठल्यानंतर बागेमध्ये तुमचा फेरफटका झालाच पाहिजे. बागेतल्या समस्या काय आहेत ह्या तुम्हाला समजल्याच पाहिजेत. त्या समस्या सोडवण्यासाठी तुम्ही प्रामुख्यानं तुम्ही काय काम करताय हे आपण पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने जर आपण काम करत गेलो तर नक्की फायदेशीर होऊ शकेल. आज औषधं किती वापरायची, कोणत्या कंपनीची वापरायची हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. ती औषधं वापरत असताना सुद्धा त्याचे क्वालिटी आहेत का, का कोणी तर सांगतं, दुकानदार सांगतो, कन्सल्टंट सांगतो, कंपनीवाला सांगतो म्हणून ते औषधं आपण वापरायची आहेत का, ह्या गोष्टीचा सुद्धा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. नक्कीच प्रत्येक शेतकरी हा हुशार होऊ शकत नाही किंवा झालेला दिसत नाही आपल्याला, पण प्रत्येक शेतकऱ्याला बेसिक नॉलेज तरी आपण त्या ठिकाणी शेतीतलं घेतलं गेलं पाहिजे. चांगली तरुण पिढी आज शेतीमध्ये येताना दिसते. तरुण पिढीला चांगलं उत्पादन घेण्याची आशा आपल्याला त्या द्राक्ष शेतीतून दिसून येते. कारण की पूर्वीची द्राक्ष शेती ही नक्की फायदेशीर होती. चालू सुद्धा चालू वर्षी सुद्धा आपण एक्सपोर्टचे दर जर बघितले तर नक्कीच शेवटच्या स्टेजमधले आज ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये किलोचे द्राक्षाचे रेट लोक आज घेताना दिसत आहेत एक्सपोर्टमध्ये. तर हे टेक्निक आपण तरुण शेतकऱ्यांनी जर वापर केला तर द्राक्ष शेती सुद्धा आपल्याला चांगलं यश, घवघवीत यश आपल्याला देऊ शकते. फक्त शेतीमध्ये काम करणारा वर्ग हा इतरांच्या पेक्षा जास्त आहे, त्यामुळे या वर्गाची दुखणी किंवा दुःख काय आहे हे जगासमोर येतं, पण त्या दुःखातून वाट काढणारे लोक ही जगासमोर आणली जात नाहीत. तर ती लोक ज्या लोकांनी शेतीतून चांगलं उत्पादन घेतलेलं आहे, शेती हा चांगला उद्योग म्हणून जे लोक समोर आणलेले आहेत ती लोक जगाच्या समोर आणणं फायदेशीर आपल्याला आणणं गरजेचं आहे. त्या लोकांच्या माध्यमातून आपण शेतीकडे जर लक्ष केलं तर नक्कीच द्राक्ष शेती ही आपल्याला परवडणारी असणार आहे. त्यामुळं द्राक्ष शेतीमध्ये निगेटिव्ह न जाता, कारण की हे दहा ते बारा वर्षाचं पीक आहे, बारा ते बारा वर्षामध्ये आपण त्याचा सरासरी ॲव्हरेज आपण काढलं तर नक्कीच द्राक्ष शेती आपल्याला परवडू शकते. फक्त ज्या गोष्टी निसर्गामुळे चुकीच्या होतात त्याच्यावरती आपण कशा पद्धतीने उपाययोजना करू शकतो. लोक आर्ली छाटणीमध्ये रेट चांगले मिळतात म्हणून हंगाम सोडून त्या ठिकाणी लोक लवकर छाटणी घेतात, परिणामी तिथं अडचणी येऊ शकतात. तर ह्या बारीक सारीक गोष्टी आपण समजून घेऊन जर त्या ठिकाणी काम केलं तर द्राक्ष शेतीसारखे पैसे इतर शेतीमध्ये आपल्याला उपलब्ध होऊ शकत नाहीत. फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये समस्या आहेत आणि ज्या ठिकाणी समस्या आहेत त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला किंवा ज्या ठिकाणी रिस्क जास्त आहे त्याच ठिकाणी आपण काम चांगल्या पद्धतीने करू शकतो, त्याच ठिकाणी प्रॉफिट सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळते. काही आमचे अनुभवी शेतकरी सांगतात की मोर रिस्क मोर प्रॉफिट. तर ह्या सूत्राचा अवलंब जर केला तर आपल्याला नक्कीच त्याचा फायदा चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. त्यामुळं न डगमगता, न <clears throat> निगेटिव्ह न होता आपण चांगल्या पद्धतीनं पॉझिटिव्हनेस आपण द्राक्ष शेतीमध्ये आणूयात. जी तरुण पिढी द्राक्ष शेतीमध्ये येते त्यांनासुद्धा नक्कीच ज्या जुन्या व्हरायटी होत्या त्या जुन्या व्हरायटीबरोबरच एका दुसरे नवीन व्हरायटीचे प्लॉट आपण त्या ठिकाणी लागवण केल्या, त्या व्हरायटीचा पूर्णपणे अभ्यास केला. आज बऱ्याचशा ठिकाणी <clears throat> लोक म्हणतात की ह्या जुन्या व्हरायटीपेक्षा नवीन व्हरायटी आपण चांगल्या पद्धतीने आणू शकतो किंवा नवीन व्हरायटी चांगल्या पद्धतीनं रेट देतात, पैसे देतात. पण मित्रांनो, मला एक सांगायचा उद्देश आहे, नक्कीच आपण नाविन्याचा अवलंब केला पाहिजे, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. पण ज्या जुन्या व्हरायटी आहेत त्या जुन्या व्हरायटीमध्ये जर आपण क्वालिटी उत्पादन घेत नसेल, जुन्या व्हरायटीमध्ये जर क्वालिटी चांगल्या पद्धतीने घेत नसेल, तर नवीन व्हरायटी जरी आपण किती चांगली व्हरायटी आज उपलब्ध झाल्या तरी सुद्धा आपल्याला त्यातलं सुद्धा नॉलेज घेऊन काम केलं तरच तो फायदेशीर आहे. अन्यथा फक्त एक स्ट्रॅटेजी राबवायची किंवा एक लोकांच्या समोर विषय मांडायचा म्हणून जर आपण नवीन व्हरायट्या मार्केटमध्ये आल्या म्हणून लागण केली तर त्यामध्ये सुद्धा आपलं दोन ते तीन वर्षाचं नुकसान त्या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून नवीन व्हरायटी लागण करत असताना सुद्धा त्याचा पुरेपूर फायदा किंवा पुरेपूर नॉलेज घेऊन आपण त्या ठिकाणी व्हरायटीचा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून ज्या आज रेड ग्लोब सारखी व्हरायटी असेल, क्रिम्सन सारख्या व्हरायटी आहेत, आरासारख्या व्हरायटी असतील किंवा इतर बऱ्याचशा व्हरायटी मार्केटमध्ये आलेल्या आहेत, कलर व्हरायटी मार्केटमध्ये आलेल्या आहेत, त्याचा सुद्धा अभ्यास जर चांगला असेल तर नक्कीच जुन्या व्हरायटी इतकाच पैसा तुम्ही नवीन व्हरायटीमध्ये घेऊ शकता, याबद्दल दुमत नाही. पण त्याचा सुद्धा अभ्यास आपण जमिनीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत जर अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला द्राक्ष शेती ही फायदेशीर ठरू शकते. तर त्यासाठी मी सर्वांना चालू वर्षासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. एक एप्रिल हंगामापासून ते फळ छाटणी असेल हार्वेस्टिंगपर्यंत चालू वर्षीसाठी मी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.